तोटंबा भागातील इंधन बोरचे पाणी अचानक आटल्याने शेकडो एकरवरील गहू, मका, ज्वारी ही नगदी पिके गेली वाळून, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. बदलत्या हवामानानुसार कधी अतिवृष्टी तर कधी गारपीट तर कधी ढगाळ वातावरण, अशा या नैसर्गिक आपत्तीशी शेतकरी दोन हात करताना शेतकरी पहिलाच हतबल झाला असता पुन्हा एकदा नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र नांदेडच्या किनवट तालुक्यातील तोटंबा या भागात पहावयास मिळत आहे. किनवट तालुक्याच्या मानसेग नाईक तोटंबा परिसरात अचानक जमिनीतील पाण्याचे स्रोत कमी झाल्याने या गावातील बहुतांश इंधन बोर कोरडे पडले आहेत. त्यामुळे मका, ज्वारी, गहू ही नगदी पिके मोठ्या प्रमाणात वाळून गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या गावातील इंधन बोर नेहमीच मे महिन्यापर्यंत परिपूर्ण चालत होते आणि या इंधनबोरच्या माध्यमातूनच शेतकरी गहू, मका, ज्वारी ही नगदी पिके घेऊन लाखो रुपयाचे उत्पन्न घेत होते. मात्र फेब्रुवारी महिन्यातच येथील बहुतांश इंधन बोरचे पाणी अचानक गायब झाल्याने मका, ज्वारी, गहू ही उभी पिके जशास तशी वाळून गेली आहेत. त्यामुळे हातात तोंडाला आलेली पिके वाळून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, अशी माहिती येथील सरपंच प्रतिनिधी डी के जाधव यांनी ही माहिती दिली. माना तोटंबा येथील माजी सरपंच लक्ष्मण खिरू राठोड, प्रेमसिंग धुपसिंग राठोड, चंपत खिरू राठोड, रोहन देवराव जाधव, वसंत गणपत राठोड, साईनाथ सुंदर राठोड, धीरज प्रेमसिंग राठोड, संतोष नाजम चव्हाण, मोहन देवराव जाधव, अंकुश खातराव राठोड, जयवंत चोखला राठोड, रोहन देवराव जाधव, विकास सखाराम जाधव यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या शेतातील इंधनबोर अचानक कोरडे पडल्याने या शेतकऱ्यांच्या शेतातील शेकडो एकरवरील मका, ज्वारी, गहू ही नगदी पिके वाळून गेली आहेत. त्यामुळे महसूल विभागाच्या व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी बांधावर येऊन वाळलेल्या पिकाचे पंचनामे करून रब्बी पीक विम्याच्या नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्यासाठी रब्बी पीक विमा उतरवलेल्या कंपनीला नुकसान भरपाईचा अहवाल जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या माध्यमातून सरकारकडे पाठवून शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी येथील शेतकरी नामदेव व्यंकटराव आडे व बालाजी प्रकाश राठोड या शेतकऱ्यांनी केली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
काय सध्याला काय पिकाची काय परिस्थिती आहे तुमच्या भागामध्ये?
सगळं वाळून गेलंय. दरवर्षी वाढल बा पीक असं म्हणून अपेक्षा आहे आमची, पण या वर्षी पण टाकलो. दीड महिना अगोदर बोर विहीर सगळे सुकून सुकून गेले आमचे. आता पाणी नाही. हे अर्धा पाच सहा लाखाचं तरी होईल बा उत्पन्न असं वाटलं होतं. लवकरात लवकर टाकलो आम्ही, तरी हे वाळूनच गेलं. बोर विहीर सगळं आटून गेलं. त्यासाठी हे आता वाळून गेलं आमचं पूर्ण.
या अगोदर असं कधी झालं होतं का?
या अगोदर तसं कधी नाही झालं.
मग ही पहिली वेळ आहे?
पहिली वेळ आहे.
म्हणजे नेमकं या- अं, तुम्हाला कुठल्या महिन्यापर्यंत पाणी पुरत होतं?
मला हे एप्रिल पर्यंत जात होतं हे बोर होत.
हा.
आता हे फेब्रुवारीमध्येच अं, संपून गेलं.
फेब्रुवारी पंधरापर्यंत संपून गेलं ते.
किती बॅग मका होती तुमची?
आमची सहा बॅग आहे.
पूर्ण ते पूर्ण वाळाली?
पूर्णच पूर्ण व्हायला.
बरं बरं. मग शासनाकडून काय अपेक्षा काय अं,
शासन आम्हाला याची भरपाई करून द्यावी हे अपेक्षा आहे आमची.
सध्याला काय परिस्थिती आहे आणि तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे मंडल अधिकारी, तलाठी, अं, कृषी अधिकारी हे यावा, पंचनामा करावा आणि आम्हाला भरपाई करून द्यावं पिकाची, यासाठी आमची मागणी आहे.
माझे नाव नामदेव व्यंकटराव आडे, राहणार मानसिंग नाईक तांडा, तोटंबा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझ्या शेतात आज घडीला पाच बॅगा मक्का, दोन बॅग ज्वारी, एक बॅग गहू हे पूर्णपणे वा वाळण्याच्या परिस्थितीत म्हणजे वाळलेलं आहे. हे पंच्याहत्तर टक्के वाळून गेलेलं आहे आणि फक्त एक पंचवीस टक्के थोडं हिरवं दिसत आहे.
सध्याला बोरची काय परिस्थिती आहे? पाणी काय आहे?
काहीच नाही, पाणी नाही, काही नाही. बोर पूर्णपणे आटून गेलेला आहे.
अचानक बोर आटले ते?
अचानक बोर आटलेलं. दरवर्षी मे महिन्यापर्यंत चालते, पण यावर्षी जानेवारी महिन्यातच या आटून गेल्यामुळे हे पूर्ण वाळून गेले.
बरं बरं. सध्याला काय मकाची काय परिस्थिती आहे, गव्हाची काय परिस्थिती आहे, ज्वारीची काय परिस्थिती आहे?
काय नाही, झिरो आहे. गहू ज्वारी गेली, मक म- म- गहू पण गेलं आणि मक्या मक्याचं हे तुऱ्यावर येऊन मक्का पण वाळून गेलं.
मग काय अपेक्षा काय आपली सध्या?
अपेक्षा शासनाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला काहीतरी आर्थिक शासनाने मदत करावी. आमचे लेकरं बाळ उपाशी मरणार आहेत, कारण की आमचं लेकराचं मुलीचं लग्न गेल्या वर्षी झालेलं आहे. आता कर्जबाजारी आहे, आमच्या डोक्यावर पूर्ण कर्जाचं बोजा आहे. त्यासाठी शासनाला आम्हाला आमची एक विनंती आहे की शासनानं शक्यतो जास्तीत जास्त आमच्याकडे विचार करून तलाठी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांनी पण येऊन चौकशी करून, योग्य ती चौकशी करून दुष्काळातून आम्हाला कसं काय मार्ग काढून आम्हाला ते आर्थिक मदत करून देण्यात यावी.